तुम्ही पाहत आहे Nipani News, चौफेर घडामोडी.
आदर्श पिढी घडवण्यासाठी प्रबोधनापेक्षा परिवर्तनाची गरज, प्रसिद्ध व्याख्याते प्रबोधनकार वसंत हंकारे यांचे प्रतिपादन. बोरगाव येथील महिला दिनानिमित्त कार्यक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद. आयुष्यात आई वडील यांच्या प्रेमाला अनन्यसाधारण महत्त्व असतं. त्या कारण ज्या घरात आईबाप असतात तेच घर जगातील श्रीमंत घर आहे. नेहमी आनंदी राहण्यासाठी जीवनाकडे बघण्याचा दृष्टिकोन हा सकारात्मक असला तर जीवन अधिक समृद्ध होईल. आदर्श माणूस घडवण्यासाठी प्रबोधनापेक्षा परिवर्तनाची गरज आहे. आज इतरत्र देव शोधायला जाण्यापेक्षा आपल्या घरातील जिवंत आईवडिलांची सेवा करा, तिथं देव सापडेल, असे प्रतिपादन प्रसिद्ध व्याख्याते प्रबोधनकार वसंत हंकारे यांनी केलं. ते बोरगाव येथील बोरगाव शिक्षण संघ बोरगाव, के. एस. पाटील माध्यमिक शाळा व ए. बी. पाटील कन्नड कॉन्व्हेंट प्राथमिक शाळा तसेच हंसवाहिनी महिला मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित जागतिक महिला दिनी आई बाप समजून घेताना या विषयावर कार्यक्रमात ते बोलत होते. अध्यक्षस्थानी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष राजेंद्र पाटील हे होते. पुढे बोलताना हंकारे म्हणाले की, आईबाप हेच आपले दैवत आहेत. मुलींनी आपली ओळख विसरू नका. आज मोबाईलमुळे युवक युवती आहारी गेल्याने कुटुंब व्यवस्था उद्ध्वस्त होऊ पाहत आहे. वकील, इंजिनियर, डॉक्टर झाले नाही तरी चालतील, पण चांगले संस्कारशील पिढीची आज गरज आहे. पण दुसऱ्यांसाठी जगतो तो देव असतो. आपली मुले हीच खरी संपत्ती ओळखून त्यांना चांगला माणूस घडवणं गरजेचं आहे. आपला बाप हा वाघासारखा समाजात वावरला पाहिजे, यासाठी मुलींनी योग्य ती काळजी घेऊन जगलं पाहिजे. आदर्श पिढी घडण्यासाठी प्रबोधनापेक्षा परिवर्तनाची गरज असल्याचे शेवटी हंकारे यांनी सांगितलं. बोरगाव येथील बोरगाव शिक्षण संघ संचलित के. एस. पाटील माध्यमिक शाळा व ए. बी. पाटील प्रायमरी शाळा यांनी शैक्षणिक वर्षात अनेक असे प्रबोधनात्मक कार्यक्रम राबवून विद्यार्थ्यांसह नागरिकांना प्रबोधन करण्याचे कार्य करत आहेत. केवळ अभ्यास व व्यायाम यापुरतं शाळाही मर्यादित नसून विद्यार्थ्याला जीवन जगत असताना व्यवहारज्ञानची अत्यंत गरज आहे. हे ओळखून संस्थेने प्रतिवर्षी नामांकित व्याख्याते यांचा कार्यक्रम ठेवून विद्यार्थ्यांच्या जीवनात ज्ञानाची भर घालण्याचा सकस प्रयत्न संस्थेच्या माध्यमातून केला जात आहे. अध्यक्ष भाषणात अध्यक्ष राजेंद्र पाटील म्हणाले की, शिक्षण संस्थेच्या वतीनं गेल्या अनेक वर्षापासून समाज प्रबोधनाचं काम अविरतपणे सुरू आहे. येणारी पिढी समस्यामुक्त होईल यासाठीच आपला हा स्तुत्य उपक्रम असल्याचं सांगितलं. कार्यक्रमात श्रीमती मीनाक्षी पाटील, सुनीता हावले, सौ धनश्री पाटील, हालसिद्धनाथ कारखान्याचे संचालक शरद जंगटे, उपाध्यक्ष मनोजकुमार पाटील, हंसवाहिनी महिला मंडळाच्या अध्यक्षा सौ वंदना पाटील, उपाध्यक्षा सौ मेघा पाटील, संचालक शांतीनाथ लगारे, जयपाल हावले, धन्यकुमार पाटील, महादेव नेचे, अशोक अमण्णावर, महावीर रोट्ट, डॉक्टर संजय पाटील, वसंत पुजारी, जी. व्ही. हिरेमठ, शाळेचे मुख्याध्यापक ए. ए. धुळासावंत, आदिनाथ हावले यांच्यासह महिला मंडळाच्या सदस्या, पालक व शिक्षक उपस्थित होते. बोरगावहून प्रतिनिधी अजित कांबळे.
सुरू आहे. जोपर्यंत आई बापाचा श्वास सुरू आहे, आई बापाच्या प्रत्येक श्वासाला जीव लावा. जोपर्यंत आई बापाचा श्वास सुरू आहे, आई बापाच्या प्रत्येक श्वासावर प्रेम करा. एकदा का आई बापाचा श्वास निघून गेला, भिंतीवरचा बाप कधीच खाली येऊन आपल्याला मिठीत घेत नसतो पोरी, आणि भिंतीवरची आई कधीच आपल्या गालाचं मुकळ घेत नसती. उद्या डॉक्टर व्हाल, उद्या इंजिनियर व्हाल, उद्या वकील व्हाल, उद्या लाखो आणि करोडो रुपये कमवाल, आणि ते लाखो आणि करोडो रुपये त्या तिरुपतीच्या चरणावर जरी तुम्ही ओतले, आणि ते लाखो आणि करोडो रुपये त्या शिर्डी साईबाबाच्या चरणावर जरी तुम्ही ओतले, तर तो शिर्डीचा साईबाबा आणि तो तिरुपती तुझा गेलेला बाप तुला परत नाही आणून देऊ शकणार पोरा. म्हणून तुला सांगतोय, तुझ्या आयुष्यामध्ये तुझा एकच देव आहे, ज्या देवाचं नाव साला बाप आहे पोरा, ज्या देवाचं नाव बाप आहे. आणि तुझ्या आयुष्यामध्ये तुझी एकच देवी आहे, ज्या देवीचं नाव साला आई आहे पोरा, ज्या देवीचं नाव आई आहे. पण हा बाप आणि ही आईच आम्हाला कळाली नाही. त्या आई बापाच्या अब्रूची जेवढं साठवलेलं असतं तेवढं सगळं तुझ्यावर उधळतो, जेवढं कर्ज काढून आणलेलं असतं तेवढं सगळं तुझ्यावर उधळतो. आणि पोरी संध्याकाळी 9 वाजता पळत पळत घरी जातो, घरातलं तुझ्या वस्तूंचं कपाट उघडतो, तुझ्या वस्तूंना पकडून पकडून रात्रभर जो अंथरुण आणि उशी ओली करतो, त्या देव माणसाचं नाव साला बाप आहे पोरी.
तुझी आई म्हणते, अहो सावरा की स्वतःला, किती रडताय. तेव्हा तुझ्या आईच्या खांद्यावर डोकं आपटून आपटून जो तुझ्या आईचा खांदा ओला करतो, त्या देव माणसाचं नाव साला बाप आहे पोरी. तुझी जुनी ओढणी कपाटातून काढतो, त्या जुन्या ओढणीचा मुख घेतो आणि हे हे उशाला घेऊन रात्रभर अश्रून जो ओला चिंब करतो, त्या देव माणसाचं नाव बाप आहे. हे स्वतःच्या पायातलं चप्पल तुटलं तर चांभारकडे जाऊन टाकं टाकतो, पण तुझ्या पायातलं चप्पल तुटलं तर शाळेपर्यंत जो नवीन चप्पल घेऊन येतो, 100 किलोचा पोत या ट्रक मधून उचलतो आणि त्या ट्रक मध्ये टाकत आपल्या लेकरांच्यासाठी जो हमाली करतो, दिवसभर शेतात राब राब राबतो आणि कुठल्या तर हॉटेलच्या बाहेर जो वॉचमन म्हणून उभा राहतो, दुसऱ्यांची संडास साफ करतो, गटारी साफ करतो, साला तुमच्यासाठी भंग्याचं काम करतो, रात्रभर या देशाच्या रस्त्यावरून रिक्षा चालवतो, ट्रक चालवतो, साला टेम्पो चालवतो, ड्रायव्हर होतो, जो उन्हामध्ये तापतो तुम्हाला सावलीत बसवतो, जो थंडूमध्ये कुडकुडतो, आपल्या अंगावरची चादर तुमच्या अंगावर जो टाकतो आणि जो भर पावसात आपल्या डोक्यावरची छत्री लेकरांच्या डोक्यावर जो धरतो, त्या आणि त्या देव माणसाचं नाव सगळा बाप आहे पोरानो. आज एकही पोरगी आपल्या आई बापाच्या तोंडावर थुंकून निघून जाणार नाही. पोलिसांना काय पोलिसांचा बाप येतो, तुझी माफी मागतो, दीदी असं करू नको. तुमच्यापेक्षा वयानं 10-10 वर्षानं मोठा गांजाडा मावाडा हरामखोर कुत्रा तुमच्या आयुष्यात येतो. साला पोरीनं तुमचं तुकडं करतो, तुम्हाला विकतोय तो नालायक. याला प्रेम म्हणतात का? हे प्रेम नाही पोरी. तुझ्या शरीराचं तुकडं करणारं प्रेम असू शकतं का? नाही. बघ, तू फक्त हे शिकायचं वय आहे, शिकून स्वतःच्या पायावर उभी राहा. तुझ्यासाठी राजकुमाराला उभी करण्याची ताकद तुझ्या बापामध्ये आहे पोरी. राजकुमार, राजकुमार. हा, आणि म्हणून सांगतोय पोरीनो, पोलिसांना सांगता या माणसाला मी ओळखत नाही, बापाला ओळखत नाही आणि आई बापावर केस दाखल करतीस. अगं 1 वर्षाची होतीस, अंगणात खेळताना अंगठा फुटला, घरदार डोक्यावर घेतलं, तोंडात अंगठा घेऊन डॉक्टरकडे पळालं की ग माझ्या लेकीला वाचव, माझ्या लेकीला वाचव. एकाच मिनिटात कोणी उठायचं
चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.